बीड जिल्ह्यातील केज येथील संघटित गुन्हेगार उमेर उर्फ पापा मुस्ताक पोराकी याची जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाने छत्रपती संभाजीनगर येथील हर्सूल कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. केज येथील उमर उर्फ पापा मुस्ताक याच्यावरती केज पोलीस ठाण्यामध्ये बारा गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये खुनाचा प्रयत्न करणे, बलात्कार करणे, पळून नेणे, जबरी चोरी करणे, अवैध शस्त्र बाळगणे, दंगा करणे अशा गंभीर स्वरूपांच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. त्यापैकी नऊ गुन्हे हे न्यायप्रविष्ट आहेत, तर तीन गुन्हे हे तपासावरती आहेत. दरम्यान या गुन्हेगाराला वर्तणूक सुधारण्यासाठी एकवीस जुलै दोन हजार तेवीसला प्रतिबंधात्मक कारवाईची नोटीस देण्यात आली होती, परंतु त्याच्या वर्तणुकीमध्ये काहीच फरक पडला नाही आणि त्यामुळे बीड जिल्हा पोलीस अधीक्षक आनंदकुमार ठाकूर यांच्यामार्फत बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्याकडे संघटित गुन्हेगारी कायदा नव्हे उमेद याच्यावरती कारवाई करण्याचा प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. तो मंजूर करण्यात आला आहे. त्याची प्रक्रिया पूर्ण करून दिनांक अकरा जुलै रोजी केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी या संघटित गुन्हेगाराला छत्रपती संभाजीनगर येथील हर्सूल कारागृहात दाखल केले आहे.
काल अ, केज पोलीस ठाण्याअंतर्गत रेकॉर्डवरील आरोपी नामे उमेर उर्फ पापा मुश्ताक फारुखी, राहणार रोजा मोहल्ला, अ, याच्यावरती अ, केज पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एकूण बारा गुन्हे दाखल होते. या म, आरोपीवर यापूर्वीही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली होती. सध्या त्याच्यावरती एम पी डी एचा प्रस्ताव मागच्या महिन्यात पाठवण्यात आलेला होता. माननीय जिल्हाधिकारी अ, श्री अविनाश पाठक साहेब व पोलीस अधीक्षक श्री अ, नंदकुमार ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या संमतीने अ, त्याच्यावर एक वर्षाकरता एम पी डी अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. काल त्याला त्याची रवानगी हर्सूल कारागृह औरंगाबाद या ठिकाणी करण्यात आलेली आहे.